आष्टी विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भिमराव धोंडे यांच्या सौ दमयंतीताई धोंडे यांच्या कडा धानोरा साबलखेड येथील रॅलीस महिलांचा प्रचंड प्रतिसाद. डोर टू डोअर प्रचार. जसजसे निवडणूक जवळ येत आहे तशी प्रचाराची रणधुमाळी मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं चित्र आष्टी मतदारसंघात पाहायला मिळत आहे. शिक्षण महर्षी तथा अपक्ष उमेदवार माजी आमदार भिमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ त्यांचे चिरंजीव अजयदादा धोंडे आणि अभयराजे धोंडे हे अगोदरच प्रचारात उतरले आहेत. अपक्ष उमेदवार माजी आमदार भिमराव धोंडे यांच्या सौभाग्यवती दमयंतीताई धोंडे आणि सुनबाई अक्षदा धोंडे या प्रचारासाठी मैदानात उतरल्यात. त्यांनी कडा धानोरा साबलखेड येथे डोअर टू डोअर जाऊन प्रचार करत शिट्टी या चिन्हाला मतदान करण्याचं आवाहन मतदारांना केलंय. प्रचारात मोठ्या प्रमाणावर महिलांनी सहभाग घेतला होता. प्रत्यक्ष मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत विकासात्मक कामे मोठ्या प्रमाणावर राबवण्याचं आश्वासन मतदारांना देत धोंडे साहेबांना मतदान करण्याची विनंती केली आहे. त्यांच्या या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सदरील निवडणूक आता जनतेच्या हातात घेतल्यामुळे भिमराव धोंडे हे शिट्टी या चिन्हावर मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असल्याचं मतदारांमधून बोललं जात आहे. धानोरा येथील रॅलीमध्ये सुरेखा शेळके, सविता धोंडे, कमा पठाण, जया गायकवाड, शबाना सय्यद, रेखा शेळके, अंजना गिरी, शबाना शेख, रत्नमाला तरटे, कविता गाडे, रुखसाना शेख, ठकूबाई गाडे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर महिला आणि कार्यकर्त्यांनी यावेळी सहभाग घेतला होता.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.